Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Liveमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. कोथरूड परिसरात घडलेल्या गोळीबार प्रकरणात सामील असलेल्या घायवळ टोळीच्या गुंडांना पोलिसांनी अटक करून त्यांची धिंड काढली. विशेष म्हणजे ज्या ठिकाणी गुंडांनी गोळीबार केला होता त्याच ठिकाणाहून पोलिसांनी या आरोपींची वरात काढत समाजासमोर दाखल केली. या धडक कारवाई दरम्यान वरिष्ठ पोलीस निरीक्षक Sandeep Deshmane, API Ravindra Alekar, PSI Mohan Chavan, PSI Karishma Shaikh, PSI Deshmukh madam तसेच पोलीस कर्मचारी दगडे, सोनवणे, राठोड, पठाण, शेळके, वाल्मिकी, बोरकर, मांडवकर, सनवार, गलांडे, पुणे, माने, पवार, पांचाळ, लोखंडे, हुलगे आदी उपस्थित होते.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.